तर मित्रांनो, शॉर्ट चॅनलवाले आपल्या चॅनलला monetize करण्यासाठी खूप धडपड करत असतात मित्रांनो, कारण की त्यांचा वॉच टाईम जो असते तो कंप्लीट होत नसल्या कारणानं त्यांचं चॅनल लवकरात लवकर monetize होत नाही आहे. पण आता आज मी तुम्हाला जे यूट्यूबची नवीन 2024मध्ये जी यूट्यूबची नवीन अपडेट आलेली आहे त्याबद्दल सांगणार आहे मित्रांनो. जे यूट्यूबचं शॉर्ट चॅनल आहे, तुमचं शॉर्ट चॅनल लवकरात लवकर monetize करू शकता मित्रांनो. तुम्ही जे मी सांगणार आहे त्यानुसार जे अपडेट आहे ते ऐकल्यावर तुमचं मन खरंच खुश होईल आणि ज्यांना ही अपडेट माहीत आहे त्यांनीसुद्धा हा व्हिडिओ बघा आणि ज्यांना नाही माहीत आहे ते सुद्धा हे बघतील. 2024मध्ये खूपच चांगली जी अपडेट आलेली आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुमचा वॉच टाईम जर कंप्लीट नसेल तर तो वॉच टाईम कसा कंप्लीट करायचा लवकरात लवकर हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि तुमचं चॅनल लवकरात लवकर monetize कसं करायचं हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. तर मी देवानंद गव्हाणे स्वागत करतो तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Technical Marathaji. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाऊया आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर. तर मी माझा मोबाईलचं स्क्रीन रेकॉर्डर ऑन करून घेतो आणि तुम्हाला दाखवून देतो की यूट्यूबची जे नवीन पॉलिसी आहे मॉनिटायझेशनची ते काय म्हणते ते मी तुम्हाला दाखवून देतो. चला तर मी माझं स्क्रीन रेकॉर्डर ऑन करून घेत आहे. YT स्टुडिओमध्ये जायचं आहे आपल्याला आणि या YT स्टुडिओमध्ये गेल्यानंतर आपल्याला खाली जे कोपऱ्यामध्ये अर्नचं ऑप्शन दिसत आहे त्यावर क्लिक करायचं आहे. हे बघा, अर्नचं ऑप्शन आहे, डॉलरचं चिन्ह असते, त्यावर क्लिक करून अर्नमध्ये जाऊ द्या. बिकेम ए यूट्यूब पार्टनर इथं लिहून आलेलं आहे YT स्टुडिओमध्ये. हे बघा, अर्नवर जसं आपण क्लिक करतो तर बिकेम ए यूट्यूब पार्टनर इथं आपल्याला ते सांगतायत की तुम्हाला कोणता क्रायटेरिया पाहिजे तुमचं चॅनल monetize करण्यासाठी. जर शॉर्ट चॅनल असेल तर त्यासाठी काय एलिजिबिलिटी आहे हे बघून घ्या. तर हे बघा, इथं एलिजिबिलिटी दिलेली आहे मित्रांनो, 500 सबस्क्रायबर पाहिजेत शॉर्ट चॅनलवाल्यांसाठी, 500 सबस्क्रायबर पाहिजेत आणि त्याच्यानंतर 3 व्हिडिओ अपलोड पाहिजेत. तर हे नॉर्मली आहे. त्याच्यानंतर आणखी अनदर एक फॉलोइंग त्याच्यामध्ये, ठीक आहे. तर 500 सबस्क्रायबर्स आणि त्याच्यानंतर 3000 घंट्याचा watch time, public watch time ज्याला म्हणतात तो पाहिजे असते मित्रांनो. 3000 घंट्याचा वॉच टाईम हाच यांना शॉर्ट्स चॅनलवाल्यांना खूप मोठा वाटतो आहे, खूप जास्त वाटत आहे. त्यांच्या चॅनलवर भरभरून जे views जसे पाहिजे तसे येत नसल्यानं त्यांचा वॉच टाईम जो तो कंप्लीट होत नाही आहे मित्रांनो. पण त्याच्या खाली एक आणखीन त्यांनी जे एलिजिबिलिटीसाठी ऑप्शन दिलेलं आहे तर ते हे बघा काय लिहिलेलं आहे की शॉर्ट्स जे चॅनल शॉर्ट्स बनवता तुम्ही त्या शॉर्ट्सवर, ते शॉर्ट्स व्हिडिओवर तुम्हाला 90 दिवसामध्ये, शॉर्ट्स व्हिडिओवर 90 दिवसामध्ये तुम्हाला 3 मिलियन views पाहिजेत मित्रांनो. म्हणजे काय की 3 महिन्यामध्ये तुम्हाला 90 दिवस म्हणजे 3 महिन्यामध्ये तुम्हाला 3 मिलियन म्हणजे 30 लाख व्ह्यूज पाहिजे तुमच्या शॉर्ट व्हिडिओवर. तुम्ही जर शॉर्ट्सच अपलोड करत असाल तुमच्या चॅनलवर, फक्त शॉर्ट्सच अपलोड करत असाल तर तुम्हाला 3 मिलियन व्ह्यूज पाहिजेत मित्रांनो लास्ट 90 दिवसामध्ये. लास्ट 90 दिवसामध्ये 3 मिलियन व्ह्यूजमध्ये 3 लाख व्ह्यूज. जेवढे तुम्ही शॉर्ट्स अपलोड करसाल, जेवढे 3 महिन्यामध्ये पूर्ण जेवढे तुमच्या चॅनल शॉर्ट्स अपलोड होत असतील मित्रांनो, जेवढे तुम्ही शॉर्ट टाकत असाल तुमच्या चॅनलवर तेवढे भरपूर टाका, जेणेकरून त्या पूर्ण शॉर्ट्सवर तुमचे 3 मिलियन व्ह्यूज पूर्ण होतील 3 महिन्यामध्ये, 90 दिवसांमध्ये. 3 मिलियन म्हणजे 30 लाख व्ह्यूज सर्व शॉर्टला धरून जेवढे शॉर्ट्स तुम्ही अपलोड करसाल, जेवढे शॉर्ट्स तुम्ही तुमच्या चॅनलवर टाकसाल तेवढे दररोजचे तुम्ही 5, 6, 10, 8, 10 जेवढे टाकसाल तेवढे, पण शॉर्ट्स असे बनवा मित्रांनो की जास्तीत जास्त लोकांनी ते बघितले पाहिजे. म्हणजे जास्तीत जास्त जर व्ह्यूज आले तर तुम्हाला 3 महिन्यामध्ये 30 लाख व्ह्यूज आणणं सर्व शॉर्ट्सवर, जेवढे शॉर्ट्स बनवसाल तुम्ही तेवढे शॉर्ट्सवर 30 लाख व्ह्यूज आणणं कुठलीही मोठी कठीण गोष्ट नाही आहे मित्रांनो. तर तुम्हाला <clears throat> लास्ट 3 महिन्यामध्ये तुम्हाला 3 मिलियन म्हणजे 30 लाख व्ह्यूज आणायला पाहिजे असतील, त्यावेळेस तुमचं चॅनल हे मॉनिटाईजसाठी सिलेक्ट होणार आहे मित्रांनो. तर तुम्हाला वॉच टाईमची काहीच गरज नाही आहे, दुसऱ्या कुठलाही वॉच टाईम पाहिजे नाही, फक्त व्ह्यूज पाहिजे, 3 मिलियन व्ह्यूज. वॉच टाईमची काहीही गरज नाही आहे तुम्हाला. शॉर्ट चॅनलवाले फक्त शॉर्ट चॅनलवाल्यांसाठी सांगत आहे मित्रांनो, कारण की त्यांना माहिती नसते की एलिजिबिलिटी काय आहे आणि ते नेमकं काय की वॉच टाईमच्या नादी लागत असतात. जर तुम्ही शॉर्ट चॅनल बनवलेलंच आहे तर तुम्ही शॉर्ट्सच अपलोड करा आणि भरपूर शॉर्ट्स अपलोड करा आणि असे त्यामध्ये कीवर्ड्स टाका की जास्तीत जास्त तुमचा शॉर्ट्स रँक झाला पाहिजे आणि तुमच्या शॉर्ट्सवर जास्तीत जास्त व्ह्यूज आले पाहिजे. आणि तुम्ही 4, 5, 2 एका दिवसामध्ये 4 4 5 5 10 10 शॉर्ट जरी टाकले तरी चालते मित्रांनो, कारण की तुम्हाला व्ह्यूज आणायचे आहेत एका 3 महिन्यामध्ये 90 दिवसामध्ये तुम्हाला 30 लाख व्ह्यूज तुमच्या शॉर्ट्सवर पाहिजे. 90 दिवसामध्ये खूप भरपूर शॉर्ट्स तुम्ही टाकू शकता मित्रांनो. तर त्या शॉर्ट्सवर असे चांगले कीवर्ड्स टाका की ज्याने तुमचे शॉर्ट्स व्हायरल होतील आणि प्रत्येक व्हिडिओवर प्रत्येक शॉर्ट्सवर तुमच्या जास्तीत जास्त व्ह्यूज यायला पाहिजे मित्रांनो. 1 लाख, 2 लाख किंवा मग 20,000, 10,000, 15,000, 40,000 अशा प्रकारचे व्ह्यूज आले पाहिजे. त्यासाठी तुम्ही चांगले कीवर्ड्स वापरा, टॅग्स चांगले टाका, hashtag चांगले टाका त्यामध्ये, जेणेकरून तुमचा जो शॉर्ट्स आहे जास्तीत जास्त व्हायरल होईल आणि तुम्हाला ती 90 दिवसामध्ये 3 मिलियन व्ह्यूज मिळतील, आरामशीर मिळतील. तुम्ही वॉच टाईमच्या नादी लागू नका, फक्त शॉर्ट्सच अपलोड करा आणि चांगले शॉर्ट्स बनवा. डॅशिंग म्हणजे कसं की लोकांना आकर्षित करतील असं, आणि त्यानुसार काय की तुमचे 3 लाख म्हणजे 30 लाख व्ह्यूज आहेत ते येणार मित्रांनो. तर हेच एलिजिबिलिटी आहे, तुम्हाला वॉच टाईमची कुठलीही गरज नाही, फक्त व्ह्यूज वाढवा, तुमच्या शॉर्टचे जे व्ह्यूज वाढवा आणि व्ह्यूज तुमचे 3 महिने 3 महिन्यामध्ये म्हणजेच 90 दिवसामध्ये जर कंप्लीट झाले 30 लाख व्ह्यूज, पूर्ण शॉर्ट पकडून, एकच शॉर्ट्सवर नाही, पूर्ण जितने शॉर्ट्स तुम्ही टाकसाल तेवढ्या शॉर्ट्सवर जर कंप्लीट केले तुमचं चॅनल लवकरात लवकर monetize होणार मित्रांनो. आणि या व्हिडिओमध्ये मला हेच सांगायचं आहे. तर हे पॉलिसी मी तुम्हाला दाखवली आहे इथं यामध्ये, म्हणून तुम्ही वॉच टाईमच्या नादी लागू नका. तुम्ही शॉर्ट जर टाकत असाल शॉर्टच टाका आणि भरपूर शॉर्ट टाका मित्रांनो, आणि त्यावर जास्तीत जास्त व्ह्यूज आणण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमचं चॅनल monetize होणार. तर भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.